हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत वास्तुशास्त्राबद्दल. वास्तुशास्त्र आपल्या जीवनामध्ये खरंच खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे काहींना विश्वास नाही बसत, काहींचा बसतो, पण सायंटिफिकली पण प्रूफ झालेलं आहे की वास्तुशास्त्रानुसार जर घर असेल तर खूप चांगलं असतं. आणि ते का की आपलं जे शरीर आहे ते पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. मग जेव्हा आपली vastu तयार होते तर त्याच्यामध्ये पंचमहाभूत कसे बॅलन्स होतील हे बघितलं जातं. त्याच्यानुसार म्हणजे आपल्या शरीराला त्या पंचमहाभूतांचा फायदा कसा होईल किंवा आपण प्रसन्न कसं राहू हे बॅलन्स केलं जातं ते वास्तुशास्त्रामध्ये. कारण वास्तुशास्त्रामध्ये दिशेला खूप महत्त्व आहे की कुठल्या दिशेला काय असलं पाहिजे, कुठल्या दिशेला काय नसलं पाहिजे, की त्याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होतो. म्हणजे हे सगळं त्या दिशांवर, त्याच्या तत्वांवर डिपेंड असतं. आणि प्रत्येक दिशेचा स्वामी हा वेगळा आहे, प्रत्येक दिशेचा स्वामी हा ठरलेला आहे, त्यानुसार ते तत्व काम करत असतं. मग जर तुमची वास्तुशास्त्रानुसार जर vastu असेल तर ते तत्व तुमच्या शरीरावर, तुमच्या मनावर आणि तुमच्या घरावर त्या पद्धतीने काम करत असतो. तर वास्तुशास्त्रामध्ये महत्त्वाच्या सगळ्यात आधी चार दिशा आपण मुख्य दिशा धरत असतो, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. आणि मग त्याच्या परत चार दिशा असतात त्या उपदिशा, ईशान्य, वायव्य, नैऋत्य आणि आग्नेय. अशा आठ दिशांना धरून आपलं हे वास्तुशास्त्र असतं. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार घर केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. तर त्याचा खरंच फायदा होतो. पण काहींना वाटतं की म्हणजे काहींना नसतो विश्वास किंवा त्यांच्या जीवनावर त्याचा काही इफेक्ट पण पडत नाही, पण ज्यांना आवडतं ते तर नक्कीच करू शकतात. तर वास्तुशास्त्रानुसार ज्या आपल्या चार दिशा असतात तर त्यांचं एक फिक्स जरी तेवढ्या तेवढ्या पद्धतीने जरी आपण आपली vastu बॅलन्स केली तरी खूप फरक पडतो. म्हणजे आपलं पूर्वेकडे तोंड करून आपण स्वयंपाक केला पाहिजे किंवा आपलं घर पूर्व पश्चिम असलं पाहिजे, पाण्याची दिशा ही उत्तरेलाच असते किंवा आपण तिकडेच उत्तरेकडेच पाण्याची नळ घेतले पाहिजे. अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्याचा खरंच खूप फायदा होतो. परत आपली बेडरूम ही नैऋत्येला असली पाहिजे. म्हणजे ह्या गोष्टी जरी आपण केल्या तरी आपला खूप फायदा होतो. आणि आता बऱ्याच गोष्टी निघालेल्या आहेत, म्हणजे आपलं जरी वास्तुशास्त्रानुसार vastu नसेल तरी पण आपण काही गोष्टींना म्हणजे तिथं लावून किंवा काही छोटे मोठे उपाय करून किंवा छोट्या अशा काही गोष्टी तिथं प्लेस करून पण आपण आपली vastu बॅलन्स करू शकतो.
अशा वेगवेगळ्या उपायाने किंवा वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण vastu बॅलन्स केली किंवा आपल्या लक्षात आलं की आपण पूर्व पश्चिम तोंड करून स्वयंपाक केला पाहिजे, म्हणजे आग्नेय दिशेलाच आपलं किचन ओटा आला पाहिजे, हे अशा काही छोट्या छोट्या गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी त्याचा तुमच्या वास्तूवर खरंच खूप परिणाम होतो. म्हणजे आपल्या लक्षात येतं की समजा आपण तर अशा पद्धतीने तुम्ही vastu करू शकता घरच्या घरी. म्हणजे आता आपल्याला एवढ्या छोट्या गोष्टी फक्त माहीत असल्या पाहिजे की आपलं किचन आग्नेयला असलं पाहिजे, म्हणजे आपलं स्वयंपाक करताना तोंड पूर्व पश्चिम असलं पाहिजे, तर त्यानुसार आपण आपलं म्हणजे तोंड करून स्वयंपाक करू शकतो. हे काही गोष्टी तुम्ही जर माहीत करून घेतल्या म्हणजे तुम्हाला शक्य आहे. तुमचं जर तोंड उत्तरेकडे होत असेल स्वयंपाक बनवताना आणि आता तुम्हाला कळलं की आपण पूर्वेकडे तोंड करून स्वयंपाक केला पाहिजे, तर तुम्ही तेवढं करू शकता ना. जर काही गोष्टी माहिती करून घेतल्या तर आपल्या लक्षात येतं की आपण अशा पद्धतीने स्वयंपाक केला तर आपल्याला त्याचा फायदा होईल. अशा बऱ्याच गोष्टींनी जर तुम्ही केला तर vastu ऑटोमॅटिक तुमची वास्तुशास्त्रानुसार होईल आणि वास्तुशास्त्रानुसार असतानाच आपण जर स्वतःमध्ये असे बदल केले तर त्याचाही तुम्हाला खूप फायदा होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.